सन 2025 आणि या मैदानातला गाडी क्रमांक 14 पळतोय. 14 मध्ये 9 गाड्या, त्यातली एक गाडी बाद झाली. 8 गाड्या लढत चालू आहे. दुसरी गाडी बाद झाली. आता 7 गाड्या पळतायत. 7 गाड्यामध्ये शेवटच्या क्षणाला कोण या ठिकाणी विजयास प्राप्त ठरतोय. अतिशय सुंदर. पड्याल पळाला पक्षाने, आड्याल पळाला सिकंदर. लढत झाली परंतु शेवटच्या क्षणाला निकाल घेतला आड्याल.
या ठिकाणी पैठण सम्राट रमजान शेठ मधु केदारी सर्व सहकारी.
गाडी क्रमांक 14चा निकाल, 14चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्री कोलेश्वर प्रसन्न पहलवान सचिन सेठ चव्हाण वाई.